आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. भारतीय जनता पार्टीच्या वतीने तळोजा फेज 1 व 2 तसेच खारघर येथील सेक्टर 35, 36, 27 आणि 40 या विभागातील रहिवाशांच्या वतीने सिडको प्रशासनावर पाणी दो असे आंदोलन करण्यात आले. दिवाळीच्या तोंडावर पाणी टंचाई होत असल्याने नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत असल्याने हे आंदोलन करण्यात आले. यावेळी सिडको प्रशासकीय अधिकाऱ्यांनी लेखी स्वरूपात येत्या शनिवारपासून या विभागात 15 एमएलडी पाणी देण्याचे आश्वासन दिले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान, सिडकोने आपले आश्वासन पूर्ण न केल्यास भाजपच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला.
लोक आमच्याकडे आलेली आहेत आणि ही पाण्याचा प्रश्न घेऊन आले. त्यांच्याकडे होणारा अनियमित पाणी पुरवठा आणि अपुरा पाणी पुरवठा याबद्दल त्यांच्या जे जे प्रश्न आहे, तर पाणी हा जिव्हाळ्याचा विषय, याच्याबद्दल काही वाद नाही आहे. आणि मधल्या काळामध्ये काही शटडाऊन्स रेग्युलर झाले आणि अनएक्सपेक्टेड झाले, त्याच्यामुळे पाणी पुरवठा हा अनियमित झाला. आम्ही आता खारघर आणि तळोजामध्ये बेसिकली हेटवणे आणि NMMC plus MIDC यांच्याकडनं पाणी घेऊन पाणी पुरवठा करतो. हेटवणेचा आमचा सिडकोच आहे, बाकी NMMC आणि MIDC जे पाणी येतं ते सगळं पाणी आपण डिस्ट्रीब्यूट करतो. पण हे डिस्ट्रीब्यूट करताना नॅचरली जिथून डिस्ट्रीब्यूट केलं जातं, सिस्टममध्ये प्रेशर जवळच्या लोकांना जास्त मिळतं, दूरच्या लोकांना कमी मिळतं, त्यामुळे दूरच्या लोकांना पाणी पुरवठा कमी होतो. अशा वेळेला मग आपण त्यांच्या तक्रारी आल्या तर टँकरनी सप्लाय करून आपण ते करतो. या व्यतिरिक्त जो तुटवडा आहे पाण्याचा, यासाठी आम्ही विविध पावलं उचललेली आहेत. त्याच्यामध्ये मेनली तर आम्ही NMMCला रिक्वेस्ट केली आहे की आता दिवाळीचा सीझन पण येतो आहे, अशा वेळेला लोकांच्या गरजा निश्चितच जास्त असणार आहे, तर एक्स्ट्रा पाणी जे आत्ताच सध्या आम्हाला देत आहे त्यापेक्षा एक 10 ते 15 ml पाणी एक्स्ट्रा देण्यात यावं. या व्यतिरिक्त आमच्या इथे आम्ही आमच्या अधिकाऱ्यांना पण आदेश दिलेले आहे की हेटवणे धरणातून जर आपल्याला एक्स्ट्रा पाणी उचलता येत असेल आणि सिस्टम आमची जी आहे ती सिस्टम जर ते लोड घेऊ शकत असेल तर तिथूनही वाढीव पाणी पुरवठा करण्यासाठी. तसंच आम्ही आता MJPशी पण बोलतो आहे. या व्यतिरिक्त काही मशिनरीचा इश्यू असतो की जसं पंपिंग मशिनरी कुठे इनॅडिक्वेट पडते का आहे, तर त्या त्या संदर्भातही आम्ही आता जे पंप आमचे MBRला लावलेले आहे त्यांचा सगळा आमचा सेटअप तयार आहे. येत्या 2 दिवसात ते काम पूर्ण करून आम्ही जसं खारघरला 54चा मोठा MBR बांधलेला आहे, तिथे पाणी पंपिंग करून आम्ही भरत होतो, तर त्यासाठी जे पंप लागत आहेत ते पंप शुक्रवारपर्यंत रेडी होतील. शनिवारी आम्ही एक 3-4 तासाचा शटडाऊन घेऊन मेनिफोल्ड जोडून त्यानंतर मग आम्हाला जास्त पाणी त्या MBRमध्ये भरता येईल. आणि निश्चितच जास्त पाणी भरल्यानंतर त्यांना थोडं प्रेशरनी पाणी येईल, कारण की MBRमध्ये हेड वाढलं की पाण्याचं प्रेशर पण वाढेल. तर आम्ही हे सगळं सुरळीत शनिवार संध्याकाळपासनं यांनी जे आत्ता मला तक्रारी दिल्या की ज्या ज्या एरियात पाणी येत नाहीये, विशेषतः खारघरमध्ये 34, 35, 32 हे सेक्टर्स.
ऐन दिवाळीच्या सणामध्ये आज संपूर्ण तळोजा फेज 1 असेल, फेज 2 असेल, सेक्टर 35 असेल, सेक्टर 27 असेल, 36 असेल, इकडे पाणी हा गायब झालेला आहे. आणि हे सर्व नागरिकांच्या या प्रश्नांना उत्तर देता देता आम्ही सर्व हैराण झालो. शेवटी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीच्या आमच्या कार्यकर्त्यांनी निश्चय केला की आज सिडकोवर काही न करून आज आपण सिडकोवर धडकायचं आणि ही धडक मोर्चा सर्व महिला भगिनी आज सर्व उपस्थित आमचे विनोद घरत आहेत, निर्दोष केणी आहेत, साजिद पटेल आहेत, सचिन वास्कर आहेत, जगदीश घरत आहेत, अनेक सर्व कार्यकर्ते आमचे इथे संतोष पाटील आहेत, हे सर्व आज इथे आलेले आहेत. कारण का तर पाणी ही मूलभूत गरज आहे आणि पाणी किती दिवस झालं त्यांचं शटडाऊन शटडाऊन शटडाऊन, हा किती दिवस शटडाऊन? कारण पाणी ही लोक टँकरने तरी पाणी विकत किती घेणार आणि पाईपलाईन जर सिडकोने टाकल्या त्याच्यामध्ये पाणी येत नसेल तर त्याचा काहीतरी त्यांनी हे करावा म्हणून आज आम्ही मोर्चा काढला. आणि त्याच्यानंतर आज आम्ही अधीक्षक अभियंता शेवतकर साहेब यांच्याशी भेट घेऊन त्यांच्या कॅबिनमध्ये सर्व ही जनता तिथे गेल्यानंतर त्यांनी आश्वासित केलं की आम्ही हेटवणे असेल, नवी मुंबई महानगरपालिका असेल किंवा पनवेल महानगरपालिका असेल यांच्याकडून पाणी एक्स्ट्रा घेऊन येत्या शनिवारपासून आम्ही तुम्हाला जवळजवळ 15 MLD पाणी हा तळोजा फेज 1, फेज 2 आणि या सर्व सेक्टर 35, 27, 36 यांना देण्याचं त्यांनी आश्वासित केलेलं आहे, तसं लेखी पत्र दिलेलं आहे. म्हणून आम्ही आज सर्व ही लोक इथे आज इथे जमलेले होते.
दिवाळीचा सण आहे. या दिवाळीच्या सणामध्ये नागरिकांना म्हणजे पूर्ण आमचं डाटाच आहे, पूर्ण सेक्टर 27 पासून, 23 पासून, 35 पासून, 36, 34, फेज 1, फेज 2 हे पूर्ण डाटाच आहे आमच्याकडं. नागरिकांना काय काय समस्या आहेत, मेन मूलभूत गरजा म्हणजे पाणी. पाणी नसल्याचं काय महिलांचे हाल होतं ते प्रत्येकाला जाणवतं. या संदर्भात आम्ही पूर्ण महिला टीम आणि उपस्थित आमचे निर्दोष केनी, प्रल्हाद केनी साहेब, तसेच आशा बोरसे, नूतनताई जाधव मावशी, सचिन वास्कर, जगदीश घरत, केशव गायकर, बालू घरत, हे पूर्ण टीम, तशीच आमची पूर्ण महिला महिला टीम यांनी आज आम्ही प्रशासनाला देवकत साहेब यांच्याकडे बसलो. त्यांना स्पेशल माहिती सांगितली. त्याही आम्हाला रिस्पॉन्स चांगला दिला आहे. शनिवारपासून तुम्हाला सुरळीत पाणी देण्यात येईल, म्हणजे कमीत कमी 15 MLD पाणी देण्यात येईल. आता शनिवारपासून त्याही व्यवस्थित पाणी नाही दिला तर आता ते छोटी आहे, आता नॉर्मल भाजपाची टर्न छोटी आहे, नंतर यांना किती आम्ही मोठे यात येईल ते आम्ही पुढच्या यात सांगणारच कसं आम्ही मोर्चा करणार. आणि याच्यासाठी हमेशा आमदार प्रशांतदादा ठाकूर असेल, परेशदादा ठाकूर असेल किंवा अरुण शेठ भगत या नेहमी आमच्या पाठीशी उभे आहेत.
सगळ्यात पहिले मी हे सांगू इच्छिते की भारतीय जनता पार्टीला असे आंदोलन करणं हे नव्याने नाही आहे. आता नवरात्र होती त्यावेळी देखील रात्रीचे 2 वाजता आम्ही सिडको अधिकाऱ्यांकडे फेज 1 मध्ये धडक आंदोलन केलं होतं. रात्री 2 वाजता देखील हे त्रासलेले जे महिला आहेत, कार्यकर्ते असोत किंवा रहिवासी आहेत तळोजा फेज 1चे, फेज 2चे, तसेच 34, 35 या सर्व सेक्टरमधनं हे महिला महिला वर्ग तसंच पुरुष वर्ग सगळे त्रासलेले आहेत. कारण की वेळेवर त्यांना पाणी टंचाई भासते आहे की जेव्हा जेव्हा सण येत आहेत त्यावेळेस त्यांना पाण्याचा पुरवठा होत नाहीये. तसेच वेळोवेळी आम्ही पाण्याच्या टँकरचे मेसेजेस टाकून देखील सिडको अधिकारी त्यांना पाणी पुरवठा करत नाहीये. टँकरद्वारा सुद्धा आम्हाला पाणी पुरवठा केला जात नाहीये. त्याच्यामुळे त्रासून आम्ही आता यापूर्वी नवरात्रीला देखील केला होता धडक मोर्चा, तसेच आता पुन्हा एकदा हा धडक मोर्चा केलाय. तसंच सिडको अधिकारी सेवटकर साहेब आहेत, त्यांच्याकडनं आम्ही लेखी आश्वासन घेतलेलं आहे की आपण आता शनिवारी 17 तारखेपासून ते 15 MLD पाणी आम्हाला पुरवणार आहे आणि जर हे आश्वासन पूर्ण केलं जाणार नाही तर आम्ही याच्यानंतर त्यांना तीव्र आंदोलन करण्याचा इशारा त्यांना देऊ आणि त्यांना सिडको अधिकाऱ्यांना हा जर पूर्ण केले नाही, फुलफिल केले नाही तर खुर्ची खाली करायचा इशारा आम्ही आता या मोर्चामार्फत आम्ही त्यांना दिलेला आहे.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, 9619880095 आणि 9653119523.